महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी तसेच त्यांच्या मनोरंजनासाठी रॅगसन्स ज्वेलरी ग्रुपच्या वतीने रॅगसन्स वुमन्स क्लबचा शुभारंभ राजेशाही थाटात करण्यात आला. 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त कोल्हापुरातील राजर्षी शाहू स्मारक सभागृहात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. रॅगसन्स ग्रुपचे ओनर रघुनंदन सावंत, सुनीता सावंत, डॉक्टर काजल सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली रॅगसन्स वुमन्स क्लबची वाटचाल सुरू राहणार आहे. रॅगसन्स वुमन्स क्लबचा शुभारंभ राज्य कर उपायुक्त GST Pune विभागाच्या वैशाली काशीद, सिने अभिनेत्री सुप्रिया सुन्नेकर, शरण्य आत्मनिर्भर फाउंडेशनच्या अध्यक्षा प्रज्ञा भोसले, निवृत्त शिक्षिका ज्येष्ठ लेखिका शैलजा निंबाळकर धामणकर, SM कृपा निधी महाराष्ट्राच्या अध्यक्षा दीपाली मल्ली, आनंदीबाई महिला बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा वैशाली महाडिक, रॅगसन्स वुमन्स क्लबच्या अध्यक्षा सुनीता सावंत, उपाध्यक्षा डॉक्टर काजल सावंत, कोल्हापुरातील सुप्रसिद्ध द्वारकादास श्यामकुमारच्या ओनर अनिता माहेश्वरी, दुर्गा फाउंडेशन जागर न्यूजच्या डॉक्टर शर्वरी पवार पाटील, भाजपचे कोल्हापूर उद्योग आघाडीचे उपाध्यक्ष डॉक्टर विकास बिसुरे, राष्ट्रीय प्रांत ग्राहक संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष डॉक्टर अजित देसाई, ABRK फिल्मचे दिग्दर्शक अभिषेक खोत, लेखक निर्माता रमेश इंगवले, उद्योजक स्पॉन्सर विनायक पाटील आदी मान्यवरांच्या शुभहस्ते पोस्टर लॉन्च करण्यात आला. क्लबकडून सभासद महिलांचा खास ऑफर देण्यात आली. सभासद होताच हमखास गिफ्ट, रॅगसन्स ज्वेलरीच्या खरेदीवर 30% डिस्काउंट, वर्षभर कार्यक्रमाची बरसात, भव्य लकी ड्रॉ, सभासद फी वार्षिक 500 रुपये ठेवण्यात आली आहे. या सोहळ्यामध्ये रॅगसन्स ज्वेलर्स ग्रुपच्या पल्लवी पोद्दार यांनी क्लबची माहिती दिली. त्यांनी सांगितले,
रॅक्सन गिफ्ट, रॅक्सनच्या आपल्या शॉपकडून तुम्हाला एक गिफ्ट मिळणार आहे. वर्षभर आपल्याकडे भरपूर कार्यक्रम असणार आहेत. त्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या आपल्या शॉपमध्ये जे तुम्ही खरेदी करणार आहात त्यावरती 30 ते 35% डिस्काउंट तुम्हाला मिळणार आहे. तसंच वर्षभर जे कार्यक्रम होतील त्यामध्ये स्पॉट गेम, वेगवेगळे कार्यक्रम तुम्हाला अनुभवायला मिळणार आहेत. 3000च्या खरेदीवरती आपल्या शॉपमध्ये लकी ड्रॉचं कुपन मिळणार आहे. त्याचा वर्षभरात दिवाळी एंडिंगला आपला लकी ड्रॉ असतो, त्यामध्ये लकी ड्रॉच्यामध्ये तुम्ही सहभागी होऊ शकता. तसेच माननीय सावंत सरांच्याकडनं मी सांगते की बचत गट व होतकरू महिलांना त्यांना स्वतःचा व्यवसाय जर सुरू करायचा असेल तर आपल्या शॉपमधून होलसेल ज्वेलरी, होलसेल माल तुम्हाला योग्य दरात मिळणार आहे. या संधीचा माझ्या सगळ्या मैत्रिणींनी लाभ घ्यावा मी विनंती करते.
आज माझ्या इथं आलेल्या सगळ्या मैत्रिणी खूपच सुंदर दिसत आहेत. तुमच्या सौंदर्याला जोड हवी आहे रॅक्सन्स आर्ट ज्वेलरीची. त्यामुळे तुम्हाला रॅक्सन्स आर्ट ज्वेलरीमध्ये यायलाच लागते बरं का. कोल्हापूरकरांच्या उदंड प्रतिसादाने आपल्या कोल्हापूरमध्ये आणखीन दोन ब्रँच सुरू केलेल्या आहेत. पहिली ब्रँच आहे व्हीनस कॉर्नर कोल्हापूर, मलबार समोर. त्यामध्ये आपल्याला 1 ग्रॅमचे दागिने याच्या पुष्कळ व्हरायटी बघायला मिळणार आहेत. एक थोडक्यात सांगते, यात अँटिक कलेक्शन असणार आहे, मोती कलेक्शन आहे, एडीच्या भरपूर व्हरायटी असणार आहेत, कुंदन, बँगल्स, इयरिंगचं कलेक्शन आहे, यात भरपूर व्हरायटी उपलब्ध आहे. कोल्हापुरी पॅटर्न, यामध्ये कोल्हापुरी साजाचे तुम्हाला खूप विविध अँटिक प्रकार बघायला मिळणार आहे. दुसरी जी शाखा आपली आहे ती ज्योतिबा रोड, संत गाडगे महाराज पुतळ्यासमोर व तिसरी ब्रँच जी आहे ती पत्की कॉर्नर कोल्हापूर. यात आपल्याला 50 रुपयापासून 100 रुपयापर्यंत कमी बजेटची इमिटेशन ज्वेलरी असंख्य व्हरायटीजमध्ये उपलब्ध असणार आहे. याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. नातं आपुलकीचे, नातं विश्वासाचे हे ब्रीदवाक्य घेऊन रॅक्सन्स आर्ट ज्वेलरी आपले स्वागत करत आहे. मी माननीय श्री एकनाथजी साठे या सरांचे खूप आभार मानते की सर, त्यांनी आपल्याला हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला. खूप खूप धन्यवाद सर. वेळेचं बंधन आहे म्हणून जास्त काही बोलणार नाही, पण तुम्ही त्याचा अनुभव घेण्यासाठी मैत्रिणींनो, रॅक्सन्स आर्ट ज्वेलरीमध्ये आपल्याला यायला.
माननीय पल्लवी पोद्दार, जनसंपर्क अधिकारी, रॅगसन्स वुमन्स क्लब. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी SPEED NEWS 24 चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
घडीवर घडी खुले रेशमाची घडी, अंगभर ऋण झुण मखमाल साडी. घडीवर घडी खुले रेशमाची घडी, देखण्या रूपाचे रंग वाढवते गोडी, निळ्या निळ्या नभावर चांदण्यांची खडी, झगमग उजळल्या लडीवर लडी. लाखामध्ये शोभणार मीच फुल झडी, घडीवर घडी खुले रेशमाची घडी.
द्वारकादास श्यामकुमार. दुल्हन साडी, लेटेस्ट डिझायनर साड्या, कॅटलॉग कलेक्शन साड्या, काठापदराच्या नवीनतम साड्या, डिजिटल प्रिंट साड्या, बनारसी शालू, पैठणी यासारख्या पारंपरिक साड्या. लग्न बस्त्यासाठी महाराष्ट्राचे प्रथम पसंतीचे नाव द्वारकादास श्यामकुमार, महाराष्ट्राचे वस्त्रवैभव. लक्ष्मी रोड, लक्ष्मीपुरी, कोल्हापूर.
घडीवर घडी खुले रेशमाची घडी.